प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अ, या ठिकाणी आपल्यासोबत आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती. त्यांनी अ, निवडणुकीच्या अगोदरच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्यासोबत आहे ते. यांची प्रतिक्रिया, त्यांचं मत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आज आपण बघितलं तर येवल्यामध्ये न, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे विजय झालेला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते ते पैलवान राजूभाऊ लोणारी हे विजयी झालेले आहेत. प्रथमतः मी त्यांना या ठिकाणी त्यांच्या विजयाबद्दल शुभेच्छा देतो. या ठिकाणी येवला नगरपालिकेचा जो निकाल आलेला आहे या निकालामध्ये एक गोष्ट स्पष्ट होती की भुजबळ साहेबांनी गेल्या वीस वर्षामध्ये येवला शहर असेल, ग्रामीण भाग असेल, जी विकास कामं केली या विकासाला बघूनच मतदारांनी आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने भुजबळ साहेबांच्या शब्दाला या ठिकाणी मोल देऊन राजाभाऊसारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाची संधी दिली आणि ते या ठिकाणी विजयी झाले. तर एक सामान्य कार्यकर्त्याला आज या निवडणुकीत संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं भुजबळ साहेबांच्या माध्यमातून राजाभाऊ निश्चित करतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो.
हे होते रतन बोरणारे. या ठिकाणी त्यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा शहरामध्ये चांगल्या प्रकारचे विकास कामं होतील असा मानस त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी सचिन शिंदेसह अय्यूब शहा, येवला.
मुझे इस इलेक्शन में कामयाबी मिली है. मैं अ, जितने भी वार्ड के लोग हैं मुझे चुन कर दिए हैं, मैं उनका पूरा पूरा अ, साथ दूंगी. उनके जो मसाइल है वो हल करने की कोशिश करूंगी और ये जो पद मिला है इस इसका पूरा यानी न्याय, लोगों के लिए न्याय करने की कोशिश करूंगी. सबसे पहले तो मैं अल्लाह का शुक्र अदा करूंगी कि अल्लाह ताला ने मुझे इस आ, इसके लिए नवाजा है. मैं पूरी पूरी कोशिश करूंगी और घर के अंदर जो माहौल है, खुशी का माहौल है, इसके लिए अल्लाह का शुक्र अदा करूंगी.
और अभी जो है तुम जैसे मतलब कम वक्त में नगर सेविका बन गई, तो तुम्हारा औरतों के लिए कुछ खास करने का ऐसा मकसद है क्या?
हाँ। सर, ज़्यादातर तो औरतों के लिए ही मतलब डेडिकेटेड रहेंगे, क्योंकि औरतों के मसाइल बहुत ज़्यादा है सर.
अच्छा, उसके अलावा वार्ड में क्या मसाइल?
कैसा? उसके वार्ड में मसाइल जो भी है, जो भी बेसिक है प्रॉब्लम्स, उसको भी सॉल्व करेंगे सर.
भाजपचे ज्येष्ठ नेते आपल्यासोबत आहेत कुलकर्णी साहेब, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तुम्ही जे आहे गेल्या दोन चार दिवसापूर्वी तुमचा जो आहे कौल सांगितलेला होता आणि हा विश्वास कशामुळे नेमका तुम्हाला आला?
याचं कारण असं की एकतर म्हणजे माननीय आमदार भुजबळ साहेबांनी या शहरामध्ये केलेले विकास कामे. दुसरी गोष्ट, कार्यकर्ते हे जीवापाड लढले आणि कार्यकर्त्यांनीच ही निवडणूक हातात घेतली होती. त्यामुळे जनतेलाही असं वाटलं की बुवा या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, हा विश्वास तर होताच. त्याचबरोबर माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय नामदार भुजबळ साहेब यांनी वरच्या स्तरावर बोलणी करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी घडवून आण युती घडवून आणली आणि त्याचाही स्वाभाविक परिणाम हा या विजयावर झाला. त्यामुळे या शहरातील सुज्ञ मतदारांनी धनशक्तीला लाथाडून लोकशक्तीच्या मार्गाने आणि अत्यंत शांतपणे मतदान करून पैलवान राजेंद्र लोणारी यांना विजयी केलं.
म्हणजे या ठिकाणी त्यांनी जे आहे पुन्हा एकदा भुजबळ साहेबांवरती आपला विश्वास दाखवून या ठिकाणी विजयावरती जे भाजपचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा लोकांनी भुजबळ साहेबांवरती विश्वास दर्शवलेला आहे, अशाच प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेली आहे.